सकाळी दहीवड्यावर ताव मारून आम्ही निघालो बड्डे पार्टीला. मी, अरहंत व अरहंतचे पप्पा अशा प्रकारे तयारी करून निघालो बड्डेसाठी. सुंदर असं गिफ्ट घेतलं, छोटासा लंच बॉक्स घेतला आणि आम्ही बड्डेसाठी निघालो. हा जो रस्ता दिसत आहे हा सरळ देवी रोड म्हणजेच रेणुका मातेकडे जाणारा रस्ता आहे. त्याच्याच एका कडेला आहे श्री बालाजी मंगलम, भव्य असं सुंदर मोठं मंगल कार्यालय आहे. वेलकमसाठी फुलाची रंगोली काढून होती. त्यानंतर बड्डे बॉयची एंट्री झाली. एंट्री एकदम शानदार झाली. डॉक्टरचा मुलगा, एंट्री तर भारी होणारच ना. बड्डे बॉय, त्याची मम्मी व त्याचे पप्पा अशा प्रकारे छान येत होते. त्यांची एंट्री झाली. त्यानंतर आम्ही सर्वजण पाहतच बसलो की या ताईचे केस किती लांब आहे. बापरे, मी तर चकितच झाली, इतके लांब केस. अरंत लागला गाडीच्या मागे, बघा कशा प्रकारे खेळत आहे. मग काय, मी व अरंतचे पप्पा मस्त त्याचे छान छान फोटोज व्हिडिओ काढू काढू लागलो. त्यांनी अशा प्रकारे त्याला फिरवत होते व मी त्याचे व्हिडिओज क्लिक करत होती. त्यानंतर आम झालं जेवणाचा कार्यक्रम सुरू. गुलाबजाम, भात, पोळी, मिक्स व्हेज, कुरकुरे आणि सलाद अशा प्रकारचा मेनू होता.